Okay okay.
जागांसाठी सहा उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. कदाचित ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते अशा पद्धतीने पावलं या ठिकाणी पडताना पाहायला मिळेल. खास करून प्रफुल्ल पटेलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे.
भारतीय जनता पक्षानं तीन जागेंसाठी अर्ज भरलेला आहे, शिवसेनेनं एक जागेसाठी अर्ज भरला आहे, काँग्रेसनं एक जागेसाठी भरला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक जागेसाठी भरला आहे. आजची कदाचित शेवटची तारीख आहे.
हो.
किती वाजेपर्यंत मला वेळ आहे? पाच वाजेपर्यंत वेळ असेल. त्याच्यानंतर निश्चित होईल की बिनविरोध होते की होणार नाही.
काय वाटतं एकंदरीत सगळे सगळे समीकरण बघितलं तर प्रत्येकाचं बलाबल वाटतं या ठिकाणी, आणि त्यामुळे ही कदाचित ही निवडणूक बिनविरोध होऊ शकेल.
ठीक आहे, बिनविरोध झाली तरी आनंद आहे, बिनविरोध नाही झाली तरी आपण जिंकण्याचा कॉन्फिडन्स आहे. त्याच्यामुळे बिनविरोध करायची की नाही हा सगळा निर्णय नेते मंडळींवर आहे आणि पाच वाजता आपल्याला कळेल की बिनविरोध होते की नाही होत आहे.
सर, आदित्य ठाकरे नाशिकमध्ये सरकारवर टीका करताना म्हणाले की अ, दिल्लीसमोर झुकणाऱ्यांना झुकणाऱ्यांना परत आम्ही सत्तेत बसू देणार नाही, असं
पण मी आज कुठेतरी सकाळच्या चॅनलला कुठेतरी बघितलं चॅनलवर की एक सभा रद्द झाली, त्यांची माणसं नव्हती म्हणून.
नाही, नाशिकमध्ये त्यांनी वक्तव्य केलं आहे.
नाही, बरोबर आहे, पण नाशिकची सभा माणसं जमली नाही म्हणून रद्द झाली असं तुमच्या चॅनलने दाखवलं आम्हाला, म्हणजे तुमच्या इन the sense. त्याच्यामुळे ज्यांची सभा गर्दी नसल्यामुळे रद्द होती त्यांच्यावर काय बोलायचं?
विनायक राऊतने असा आरोप केलेला आहे की भाजपची रणनीती आहे, जेव्हा आवश्यक असेल तेव्हा वापरा, नंतर फेकून द्या. तेच गणित नारायण राणेच्या बाबतीमध्ये झाले, तेच गणित कदाचित शिंदे गटाच्या बाबतीत सुद्धा केव्हाही होऊ शकेल.
मला असं वाटतं नारायणराव राणेंबद्दल एवढी सहानुभूती पूर्वक बोलण्याचं काही कोणाला गरज नाही. राणेसाहेब हे केंद्रातले मंत्री होते, आहेत, भाजपाचे ते नेते आहेत. भाजप म्हणून राणेसाहेबांना काय द्यायचं काय नाही द्यायचं हा भाजपचा प्रश्न आहे. परंतु एक निश्चित आहे की खासदारकीच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेबच होणार आहेत. काळ्या दगडावरची रेघ आहे.
राष्ट्रवादी कोणाची या संदर्भातला निकाल विधानसभा अध्यक्ष थोड्याच वेळात देणार आहेत, परंतु दिल्लीवरनं आलेली स्क्रिप्ट वाचून दाखवली जाईल असं संजय राऊत म्हणतात.
जे आमच्या वेळी बोलले तेच बोलणार ते, बरोबर आहे की नाही? आमच्या वेळी पण काय ठरलेली भाषणं आणि ठरलेल्या पत्रकार परिषदा आहेत, तर त्याच त्याच पत्रकार परिषदांवर तीस तीस उत्तर आम्हाला द्यायला लागलं म्हणून आम्ही फर्स्ट एड झालेलो आहोत. खरं सांगायचं तर ते तेच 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 बोलतात, तुम्ही तेच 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 ते आम्हाला विचारता. आता आमच्या निकालाच्या वेळी हेच झालं, अन्य निकालांच्या वेळी तेच झालं. सिम्पल आहे की ज्यावेळी त्यांच्या बाजूने निकाल लागतो त्यावेळी ती संस्था असेल किंवा ते सांगणारी व्यक्ती असेल ही चांगली असते. त्यावेळी त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागतो त्यावेळी ती संस्था असेल किंवा व्यक्ती असेल ही वाईट होते. हे तुम्हाला देखील माहिती आहे, मला पण माहिती आहे.
भाजपने रायगडवरती पण दावा केला आहे, सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर पण दावा केला आहे. राय त्यांच्या दाव्यामुळे भाजपचे मित्रपक्ष कुठेतरी अडचणीत येत आहेत असं चित्र आहे किंवा काय?
आज देखील मी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये कोल्हापूरमध्ये सांगितलं की जे खासदार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत त्या ठिकाणी अलिखित असा करार असतो की त्या ठिकाणी निवडून आलेला खासदार लढत असतो. रत्नागिरी स-, सिंधुदुर्ग मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की शिवसेनेनं ती लढलेली होती म्हणून विनायक राऊत साहेब निवडून आलेले होते. त्याच्यामुळे त्या जागेवर देखील कालही शिवसेनेचा दावा होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि त्याच्या उपर जर काही निर्णय घ्यायचे असतील तर ते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही अधिकार दिलेला आहे, परंतु शंभर टक्के या जागेवर आमचा अधिकार आहे.
भुजबळ कुटुंबियांची जी चौकशी होती बेहिशेबी मालमत्ते संदर्भात, ती त्याच्यावरती न्यायालयाने ती सगळी प्रक्रिया मागे घेतलेली आहे. भुजबळांना भुजबळ कुटुंबियांना एक प्रकारे दिलासा मिळालेला पाहायला मिळतो. पण या मुद्द्यावरनं कदाचित हे सगळं आधी ठरलेलं होतं, त्यामुळे भुजबळांनी अजित पवार गटात प्रवेश करून
नाही, मला असं वाटतं की आता न्यायसंस्थेवर देखील काही लोक जर शंका उप-, अ, उपस्थित करायला लागले तर न्यायव्यवस्थेनं त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. सुप्रीम कोर्ट असेल, अ, हायकोर्ट असेल, डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल किंवा छोटी कोर्ट्स असतील, त्याच्यावर निकाल झाल्यानंतर त्या न्यायाधीशांवर देखील, सन्मान्य न्यायाधीशांवर देखील शेरेबाजी होते. याचं खरं तर मी बोलण्यापेक्षा न्यायालयानं दखल घेतली पाहिजे ना. निकाल झाल्यानंतर जर एखाद्या छोट्या कोर्टामध्ये निकाल झाला तर त्याला अप्पर कोर्ट आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये झाला तर हायकोर्ट आहे, हायकोर्ट झालं तर सुप्रीम कोर्ट आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये निकाल झाल्यानंतर सुद्धा ते सुप्रीम कोर्ट असं आहे आणि तसं आहे असं काही लोक जर सांगायला लागले तर सुमोटो त्याच्यावर कोर्टात निर्णय घेतले पाहिजे, अवमान झाला म्हणून.
जरांगे पाटलांची प्रकृती ही ढासळती आहे, परंतु जरांगे पाटलांच्या प्रकृतीशी सरकार खेळ खेळत आहे असा देखील आरोप उद्धव ठाकरे गटाकडून होतोय, खास करून विनायक राऊतांकडून.
पण जे लोक मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेले नाही, जे लोक मराठा समाजाबद्दल स्वतः त्यांची भूमिका हे स्पष्ट करत नाहीत, जे लोक ओबीसी समाजाबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करत नाहीत, जी लोक श्रीरामाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत, जी लोक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत, त्यांनी काय मनोज जरांगेवर बोलायचं? त्यांनी प्रत्येक गोष्टीचा आधी, अ, त्यां-, त्यांच्या त्यांच्या समोरचे जे मुद्दे आहेत ते क्लिअर केले पाहिजेत. मराठा आरक्षणाच्या बाबतीतली त्यांची भूमिका काय हे देखील त्यांनी क्लिअर केली पाहिजे. शेवटी कुठंतरी काहीतरी आंदोलनाला मनोजजी बसले आणि त्याच्या आंदोलनाचा फायदा घेऊन आपण आपलं राजकीय पोळी भाजणं हे कितपत योग्य आहे? धन्यवाद.